नाही, पहिलं एक नक्कीच चांगलं आहे की त्यांनी या निमित्ताने जे काही रस्ते केले ते खरंच चांगले केले, की दरवेळेला त्यांना असं कुठलं तरी ट्रिगर का पाहिजे? याच रस्त्यांखालनं ड्रेनेजच्या लाईन गेल्यात, उद्या जर ह्यातली कुठली लाईन फुटली, खराब झाली तर रस्ता खोदावा लागेल का नाही? तो रस्ते दुरुस्ती हा अत्यंत घाणेरड्या पद्धतीने केली जाते आणि म्हणून मग रस्ते खराब होणं, रस्त्यांना खड्डे पडणं, ची दुरुस्ती शास्त्रीय पद्धतीने झाली तर कुठे खणला होता हे न कळणे इतक्या चांगल्या पद्धतीने दुरुस्ती व्हायला पाहिजे.
वेळेवरती टॅक्स भरतात, तरी सुद्धा या सेवा त्यांना इतर वेळी न मिळता या सायकल टूरच्या निमित्ताने मिळाल्या.
पुणेकरांचं समाधान हाच ट्रिगर का असू शकत नाही? एक्सटर्नल ट्रिगर का लागतो?
ब्युटिफुल नेचर करण्याचा मानस त्यांनी या सगळ्या अनुषंगाने घेतलाय, तर खरंच हे शक्य होईल का?
राजकारणी मंडळीच फक्त ते पैसे आणू शकतात किंवा त्या प्रकारचा निधी देऊ शकतात.
पक्षाची स्थापना करण्यात आली. या सगळ्या बैठकीमध्ये पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्यासह मेट्रोचे काही पदाधिकारी उपस्थित होते. या शहर परिवर्तन कक्षाची स्थापना करण्याचा उद्देश हेच की ज्या पद्धतीने पुणे ग्रँड टूरच्या निमित्ताने पुणे शहरातील रस्ते हे चकचकात झाल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत होतं, त्याच पद्धतीने आता पुढील वर्षभरामध्ये पुण्यातील जवळपास नऊशे किलोमीटरचे रस्ते जे आहेत ते चकचकात केले जाणार आहेत. शिवाय या रस्त्यांच्या मार्गावरील सुशोभीकरण असेल, स्वच्छतागृह असेल, यांची योग्य पद्धतीची मांडणी करण्यात येणार आहे. अर्थात काय तर बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर, मूलभूत गरजा पुणे महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येणार आहे. मग ते डिवायडर असेल, सुशोभीकरण असेल, सगळ्याच काय. आता या सगळ्या संदर्भात बोलताना ज्यावेळेस जितेंद्र डुडींना पुणे ग्रँड टूर संदर्भात प्रश्न विचारण्यात आला होता, त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की आम्ही स्पर्धेसाठी रस्ते नाही केले तर रस्त्यांसाठी स्पर्धा केली. याचा अर्थ काय तर पुण्यातील रस्ते करण्यासाठी किंवा पुणेकरांच्या ज्या बेसिक गरजा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी त्यांना निमित्त लागतं आणि ते सायकल स्पर्धेच्या निमित्ताने त्या ठिकाणी त्यांना निमित्त मिळालं. आता या सगळ्या विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर आहेत. विवेकजी, मी जे उल्लेख केला की त्यांना निमित्त लागतं, त्यांनी सांगितलं आम्हाला सायकल स्पर्धेचे एक निमित्त होतं. इथून पुढेही पुढच्या जानेवारीमध्ये ही स्पर्धा होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे पुढच्या वर्षभरात नऊशे किलोमीटर आणि त्याच्या पुढच्या स्पर्धेनंतर पंधराशे किलोमीटर असा टप्पा त्यांनी ठेवलाय. कसं बघताय याच्या विधानाकडे?
नाही, पहिलं एक नक्कीच चांगलं आहे की त्यांनी या निमित्ताने जे काही रस्ते केले ते खरंच चांगले केले आणि त्यामुळे पुणेकरांना काही सुखद धक्के बसले, सुखद अनुभव आले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे की हे सगळी मंडळी कधी नव्हे तर एकत्र आली, रस्त्यावर उतरली, चांगलं काम करून दाखवू शकली, म्हणजे पुणे महापालिका चांगलं काम करू शकते याच्याबद्दल थोडाफार विश्वास लोकांमध्ये निर्माण केला. हे सगळं नक्कीच चांगलं आहे. फक्त एक इथं विषय येतो की दरवेळेला त्यांना असं कुठलं तरी ट्रिगर का पाहिजे?
लोकांना चांगली सेवा देणं हाच मुळात ट्रिगर का असू शकत नाही? त्याकरता एक्सटर्नल ट्रिगर का लागतो? हा पहिला भाग. दुसरं, याच्यासाठी खूप पैसा खर्च झालाय. याच्या पुढच्या काळात आणखी नऊशे किलोमीटरचे रस्ते या प्रकारचे जर या वर्षात करायचे असतील तर यंदाच्या बजेटला ती तरतूद करावी लागेल. आणि तशी तरतूद जर करायची असेल तर मग नवीन रस्त्यांसाठी जे काय आता नवनवीन रस्ते आपल्याला डीपी रोड्स करायचे आहेत मुख्य, कारण डेव्हलपमेंट प्लॅनचं पण इम्प्लिमेंटेशन झालं पाहिजे, त्याच्याकरता पैसा आणणार कुठून? कारण शेवटी पैशाचं सोंग आणता येत नाही. तिसरं म्हणजे जे आत्ता झालेले रस्ते आहेत त्याचं डिफेक्ट लायबिलिटी पिरियड कमीत कमी तीन वर्षाचा असला पाहिजे. म्हणजे तीन वर्ष हे रस्ते खोदले जाणार नाहीत याची हमी नक्की कोण घेणार आहे? कारण याच रस्त्यांखालनं पाण्याच्या लाईन गेल्या आहेत, याच रस्त्यांखालनं विजेच्या लाईन गेल्यात, याच रस्त्यांखालनं ड्रेनेजच्या लाईन गेल्यात. उद्या जर ह्यातली कुठली लाईन फुटली, खराब झाली तर रस्ता खोदावा लागेल का नाही, का त्याबद्दल त्याच्यासाठी काही कुठली वेगळी टेक्नॉलॉजी आणणार आहेत, याची पण कुठलीही क्लॅरिटी आज त्यांच्याकडेही नाही आणि ते देऊ पण शकत नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे महाप्रीतला पुणे शहरातले पाचशे किलोमीटरचे रस्ते खणण्याचं त्यांनी आता नव्याने करार करून झालाय, त्याला आता सहा आठ महिने होऊन गेले. त्याप्रमाणे या शहरात वायफायची यंत्रणा किंवा त्या केबल्स टाकण्यासाठी पाचशे किलोमीटरचे रस्ते खणले जाणार आहेत. तर मग त्यासाठी हे रस्ते परत खणले जाणार का? आणि मुख्य खणण्याचा विषय नाही, एक वेळ खणायलाही हरकत नाही, पण ते त्या दर्जाने दुरुस्त होणार का? कारण आजपर्यंत दरवेळेला पुणे शहरात जो विषय आलाय तो रस्ते दुरुस्ती हा अत्यंत घाणेरड्या पद्धतीने केली जाते आणि म्हणून मग रस्ते खराब होणं, रस्त्यांना खड्डे पडणं, रस्त्यांना मोठमोठे चर पडणं, हे जिथे जिथे दुरुस्ती केली गेली रस्त्याची तिथं तिथं झालेलं आहे, कारण ती सायंटिफिक पद्धतीने होतच नाही. मग निदान या पुढच्या काळात तशी ती होईल का, याबद्दल कोणी आश्वासन किंवा याबद्दल कोणी खात्री देईल का? कारण एकीकडे रस्ते करणं वेगळं आणि ते मेंटेन करणं वेगळं, ते खणू न देणं वेगळं, ते खणले तर त्याच ताकदीने तेवढ्याच क्वालिटीने दुरुस्त करणं वेगळं आणि त्याकरता सगळ्यांकरता असलेला पैसा उभा करणं वेगळं. या सगळ्या गोष्टी कशा मॅनेज करणार आहेत हे त्या परिवर्तन कक्षाने सांगणं आवश्यक आहे.
नक्कीच. नवल किशोर राम आयुक्त यांनी असंच म्हटलंय की रस्ते खोदायला लागू नये यासाठीच हे परिवर्तन कक्ष असणार आहे.
कशी गॅरंटी घेतात मला माहित नाही. त्यामुळे रस्ते हे खोदावेच लागतील काही, फक्त ते प्लॅन्ड असावं आणि अनप्लॅन्ड खोदावे लागले तरी सुद्धा अपेक्षा अशी आहे की त्याची दुरुस्ती शास्त्रीय पद्धतीने झाली तर कुठे खणला होतं हे न कळणे इतक्या चांगल्या पद्धतीने दुरुस्ती व्हायला पाहिजे. इथे एक छोटं उदाहरण देईन मी की एखादा कपडा फाटला तर आपण रफूवाल्याकडे जातो आणि तो रफू करून देतो.
रफू करतो ते सुद्धा तो काय चौथी पाचवी पास माणूस असेल, इतकं सुंदर काम करतो की कुठे फाटला होता हे नीट बघितल्याशिवाय कळत पण नाही. या प्रकारचं इतकं कलापूर्ण काम किंवा इतकं कौशल्यपूर्ण काम आमचे इंजिनियर्स, आमचे कॉन्ट्रॅक्टर्स हे या पुढच्या काळात करतील का, हा याच्या मागचा खरा विषय आहे.
आता विषय होता ट्रिगरचा, निमित्त त्यांना हवं होतं, तो सायकल टूरच्या निमित्ताने त्यांना मिळाला. खरं तर तुम्ही जो म्हणालात की हे सर्वसामान्य पुणेकरांसाठी का होऊ शकत नाही किंवा त्यांना निमित्तच का लागतं, कारणच का लागतं? पुणेकर जे आहेत ते टॅक्स भरतात, सगळ्या गोष्टी करतात, वेळेवरती टॅक्स भरतात, तरी सुद्धा या सेवा त्यांना इतर वेळी न मिळता या सायकल टूरच्या निमित्ताने मिळाल्या. त्या संदर्भात काय सांगाल?
नाही, मी मगाशी म्हणलो तसंच की ट्रिगर म्हणजे पुणेकरांचं समाधान हाच ट्रिगर का असू शकत नाही, एक्सटर्नल ट्रिगर का लागतो? आणि मग हा ट्रिगर म्हणजे फक्त रस्ते चांगले होणं एवढा एकच गोष्ट म्हणजे पुणेकर खुश, पुणेकरांचं समाधान केला तर बाकी काही बोलू नका, असं होणार नाही. पाण्याच्या प्रेशरचे असंख्य लोकांकडे प्रश्न आहेत, मग पाण्याला प्रेशर येण्यासंबंधी अशाच प्रकारे यंत्रणा राबणार का? त्यानंतर अनेक ठिकाणी कचऱ्याच्या समस्या आहेत, त्या कचऱ्याची समस्या निर्मूलनासाठी अशाच प्रकारे यंत्रणा एकत्रितपणे राबणार का? पुण्यामध्ये अनेक ठिकाणी पथदिव्यांच्या समस्या आहेत, स्पीड ब्रेकर घाला म्हणजे मग त्या रस्त्यांचे परत स्पीड केले म्हणजे पुणे सुधारलं, तर असं होणार नाही. खूप विषय आहेत, ते सगळे विषय ऍट ए टाइम सॉल्व्ह करण्याची यंत्रणा आपल्याकडे खरंच आहे का? आणि मग ती खरंच तेवढ्या पद्धतीने चांगलं काम हातात हात घालून करेल का? हे पुणेकरांपुढलं खरं म्हणजे एक मोठा प्रश्न आहे. कारण गेले अनेक वर्ष हे सगळं पुणेकर बघत आलेत, अशा प्रकारच्या घटना घडताना दिसत नाहीत. आत्ताची घटना निश्चित चांगली आहे, पण त्याचा टिकाऊपणा हा पुणेकरांसाठी सगळ्यात जास्त महत्वाचा आहे.
नक्कीच. काल पत्रकार परिषदेमध्ये बोलताना नवल किशोर राव असं म्हणाले की त्यांनी अनेक राज्यांचं उदाहरण दिलं की आपण वेगवेगळ्या राज्यात गेलो तर तिथे एक कलर फॉर्मॅट असतो. राजस्थानमध्ये गेलं तर ब्लू कलर फॉर्मॅट आहे, तसं मग पुण्यामध्ये गेलं तर एवढं इन्फ्रास्ट्रक्चर वाढलेलं असताना आपल्याकडे सौंदर्य त्या पद्धतीचं नाहीये. एक पुण्याला चांगलं रुपडं, एक पुण्याचं चांगलं ब्युटिफुल नेचर करण्याचा मानस त्यांनी या सगळ्या अनुषंगाने घेतलाय. तर खरंच हे शक्य होईल का? कारण की तेवढीच जी त्यांनी विचार केलाय पुण्या शहराच्या बाबतीत, ते तितकेच पुण्यातले नागरिक, सजग नागरिक पुण्याच्या बाबतीत तसा विचार करतात का आणि ते अंमलात आणू शकतात का?
नाही, आता काही शहरांचं वैशिष्ट्य म्हणतात कारण तिथे बहुतेक सगळी स्ट्रक्चर्स गुलाबी आहेत. आता इथं ते
हा सर, आता या सगळ्या संदर्भामध्ये एकूणच महानगरपालिकेची भूमिका आता जी त्यांनी घेतली त्याच्यावरती थोडक्यात काय नेमकं स्पष्टीकरण द्याल? कशा पद्धतीने त्यांनी आता पुढचं त्यांनी जो आता कक्ष उभारलाय त्याची काम करण्याची पद्धत कशा पद्धती असावी? त्यांनी असं ठरवलंय की पुणे मेट्रो असेल, पीएमआरडी असेल, पुणे महानगरपालिका असेल आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि जिल्हा प्रशासन या सगळ्यांचा समन्वय या सगळ्यांमध्ये साधलं जाईल.
नाही नाही हे होणार असेल तर अप्रतिम आहे. असा समन्वय साधला गेलाच पाहिजे, कारण तो गेला तरच खरं म्हणजे कामं व्यवस्थित होतील आणि मुख्य म्हणजे एकमेक काय करते दुसऱ्याला कळेल. हा समन्वय होण्याची गरज आहेच. फक्त तो महिन्यातनं एखादी मीटिंग घेऊन होईल का हा प्रश्न आहे. त्याकरता खरंच वर्किंग ग्रुप होण्याची गरज आहे. प्रत्येक एरियात वर्किंग ग्रुप, म्हणजे रस्त्याचा वर्किंग ग्रुप वेगळा, पाणी पुरवठ्याचा वर्किंग ग्रुप वेगळा, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वर्किंग ग्रुप वेगळा, कचऱ्याचा वर्किंग ग्रुप वेगळा, की ज्याच्यामध्ये या सगळ्यांचं कोऑर्डिनेशन असलं पाहिजे आणि ते वारंवार त्यांच्या मीटिंग होऊन ते कोऑर्डिनेशन समोर दिसलं पाहिजे, जे आज घडताना दिसत नाहीये दुर्दैवानी. पण हे झालं तर खरोखरच पुण्याचं स्वरूप नक्की पालटेल. त्यासाठी आपण त्यांना नक्की शुभेच्छा देऊयात.
नक्की. आता ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की हे उपक्रम तर चांगला आहे, पुणेकरांचा याच्यात फायदा आहे, जशी इच्छाशक्ती प्रशासनाने दाखवली, आता महानगरपालिका सुरू झाली आहे, नगरसेवक निवडून आलेले आहेत, त्या सगळ्या राजकीय लोकांची यामध्ये देखील इच्छाशक्ती लागणं फार महत्वाचं आहे. आता हे घडेल का? कारण की आपल्याला माहिती आहे, आपण एक ऐकत आलोय की राजकारणी हा कितीही तो समाजासमोर चांगला दाखवत, व्हाईट कॉलर दाखवत असला तरी तो आतून कसा असतो हे प्रत्येकाला माहिती आहे. त्यामुळे ह्या सगळ्या नगरसेवकांची त्या पद्धतीची त्या पद्धतीचा विकास करण्याची इच्छाशक्ती असेल का? आणि असं त्या त्यांच्यामध्ये पण समन्वय हवंय, ते कसं यांनी जोडून घ्यावं, काय सांगा?
नाही, खरं म्हणजे आता हे जे काही ते काम करतायत त्याच्यामध्ये त्यांना राजकारण्यांना जोडून घ्यावंच लागेल, कारण शेवटी निर्णय प्रक्रिया ही पूर्णपणे राजकारण्यांच्या हातात आहे. मग ते स्थायी समितीचं बजेट असेल, ते स्टेटकडनं येणारा पैसा असेल, तो सेंटरकडनं येणारा पैसा असेल, या सगळ्यासाठी राजकारणी मंडळीच फक्त ते पैसे आणू शकतात किंवा त्या प्रकारचा निधी देऊ शकतात. त्यामुळे या सगळ्या कोऑर्डिनेशनमध्ये राजकारणी मंडळींना, नगरसेवकांना, आमदारांना, खासदारांना इन्व्हॉल्व्ह करून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांना त्याकरता वेळेला मान द्या थोडा, पण त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घ्या. अदरवाईज ते ह्या सगळ्याच्या जर विरुद्ध काम करायला लागले तर यातलं काहीच होणार नाही. आणि त्यामुळे त्यांना त्याच्याबरोबर बांधून घेणं, वेळ पडली तर त्यांच्याबरोबर पुरेशा मीटिंग्स घेणं, त्यांना याचे महत्व पटवून देणं आणि त्यांना त्याच्यामध्ये पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह करणं, या गोष्टी जर झाल्या तर हे प्रयोग नक्की यशस्वी होऊ शकतात. पण फक्त प्रशासन अशा प्रकारचे प्रयोग यशस्वी करू शकणार नाही, जेव्हा की आता महापालिकेमध्ये नगरसेवक आहेत, स्थायी समिती आणि जीबी आहे.
नक्कीच. तर एकंदरीत या सगळ्यामध्ये आता राजकीय लोकांची देखील इच्छाशक्ती हवी आणि आता प्रशासनाने इच्छाशक्ती दाखवली आहे, तर त्या पद्धतीचं काम त्यांच्याकडनं होणं गरजेचं आहे. जो परिवर्तन कक्ष त्यांनी उभारलाय त्याची सातत्याने पाठपुरावा होणं, त्याची बैठक लागणं, अर्थात ते होणार आहे असं आयुक्तांनी सांगितलंय. मात्र प्रत्यक्ष किती त्या सगळ्या गोष्टी अंमलात येतात हे पाहणं देखील आता तितकंच महत्वाचं असणार आहे. मात्र विवेक वेलणकर यांनी उपस्थित केलेला मुद्दा हा अगदी बरोबर होता. जर प्रशासनाला लोकांच्या सेवेसाठी काम करायचं आहे तर त्यांना निमित्त का लागतं? विश्वजित भालेराव, BakharLive, Pune.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.